Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
नववर्षाच्या मुहूर्तावर पर्यटन महोत्सवात खासदार तटकरेंचा मैं हूँ डॉन गाण्यावर भन्नाट डान्स. खासदार तटकरे जनसामान्यांसोबत महोत्सवात सहभागी. मुरुड पर्यटन महोत्सवात खासदार सुनील तटकरे यांनी मैं हूँ डॉन या गाण्यावर नृत्य करून लोकांच्या भावना आणि आनंदात सामील झाले. खासदार सुनील तटकरे यांनी उत्सवात सामान्य लोकांमध्ये मिसळून नवीन वर्ष साजरे केले. रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध ऐतिहासिक आणि पर्यटन शहर मुरुड जंजिरा येथील दोन दिवसीय पर्यटन महोत्सवाची सुरुवात एका भव्य उद्घाटनाने झाली आणि नवीन वर्षाचे स्वागत आतिषबाजीने करण्यात आले. महोत्सवात विविध मनोरंजनात्मक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी सुनील तटकरे यांनी मैं हूँ डॉन या गाण्यावर नृत्य केले आणि जनतेच्या आनंदात सामील झाले. त्यांच्यात सहभागी होऊन नवीन वर्ष साजरे केले. त्यांनी नागरिकांना नवीन वर्षात उत्तम आरोग्य आणि समृद्धीच्या शुभेच्छा दिल्या आणि हे वर्ष सर्वांच्या आयुष्यात नवीन आशा आणि अगणित आनंद घेऊन येईल अशी आशा व्यक्त केली. सुनील तटकरे म्हणाले की असे उत्सव पर्यटनाला चालना देतात तसेच रोजगार निर्मिती करतात. मुरुड सरम मुरुड समुद्र किनाऱ्यावर हजारो देशी विदेशी पर्यटक तसेच स्थानिक लोक उत्सव आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी जमले होते. रात्री बारा वाजता हजारो लोकांच्या उपस्थितीत विविध प्रकारचे फटाके वाजवण्यात आले, ज्यामुळे आकाशात सुंदर आकार आणि रंग निर्माण झाले. लोकांनी आनंदाने आणि नाचून नवीन वर्षाचे स्वागत केले.
सरत वर्षाचा आनंद लुटताना दोन हजारचं सव्वीसचं स्वागत करण्यासाठी तमाम मुरुडकर या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती सागराला जशी भरती येते तशी आज रसिक प्रेक्षकांची भरती आपण या ठिकाणी अनुभवतो आहोत. अनिकेत आणि त्याच्या सर्व सहकार्याने, आराधना नगराध्यक्ष तिच्या सर्व सहकार्याने घेतलेली मेहनत आज आपण निश्चितपणाने एका वेगळ्या वातावरणामध्ये अनुभवतो आहोत. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मुरुडच्या शहरासाठी, जगाच्या पाठीवरच्या पर्यटनाच्या इतिहासामध्ये आणण्यासाठी राज्य सरकार आणि भारत सरकारच्या माध्यमातून जे जे काही करण्यासारखं शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न होईल, करील. पुन्हा एकदा सव्वीसशे आपल्या सर्वांनाच मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
অয়.
दोन हजार सव्वीस साल प्रचंड प्रमाणावरती पायाभूत सुविधा निर्माण करणारं, निरामा आरोग्याचं, कोकणाच्या उन्नतीचं, भरभराटीचं, राज्याला प्रगतीपथावरती नेणारं आणि अखंड भारतवर्ष जगाच्या पाठीवरती तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे झेप घेणारं जावं, अशीच या ठिकाणी माझ्या मनापासूनच्या सद्भावना आहेत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुरुड, रायगड.